आजची गोष्ट चिनूचा आकड्यांचा खेळ. सुधा आणि बुगली ह्या आपल्या नवीन मित्रांबरोबरच्या गेल्या चार दिवसांच्या नव्या रुटीनमध्ये चिनूला खूप मस्त वाटतंय. रोज सकाळी चिनू आणि सुधा मागचं अंगण साफ करतात. मग ते बुगलीला नदीवर पाणी भरायला घेऊन जातात. रोज दुपारी चिनू सुधाबरोबर चित्र काढतो. तो त्याची चित्र तिला दाखवतो. त्याचं चित्रांचं पुस्तक आणि क्रेयॉन्स तो तिच्याबरोबर शेअर करतो. कधी कधी मीनू पण विचारते की तिला ते त्यांच्यात घेतील का? चिनू कधीतरी हो आणि कधीतरी नाही म्हणतो. बहुतेक वेळा तो नाहीच म्हणतो. रविवारची दुपार आहे. चिनू आणि सुधा चित्रांच्या पुस्तकामध्ये पाना फुलांचं चित्र काढून रंगवतायत. मावशी अंगणात येते आणि म्हणते, चिनू, सुधा, आपल्याला थोडं किराणा सामान लागणार आहे. ही यादी. तुम्ही त्या कोपऱ्यावरच्या किराणा दुकानात जाऊन या गोष्टी प्लीज घेऊन येता का? जवळच आहे. फिरायला जायचंय. आपल्या नवीन मित्रांबरोबर गावात फिरायला चिनूला फार आवडतं. सगळे त्यांच्याकडे पाहून छान हसतात आणि हात हलवतात. बुगली! चिनू बुगलीला बोलावतो आणि उडी मारून तिच्या पाठीवर बसतो. तिघे मित्र दुकानाकडे जायला निघतात. ते त्या दुकानापाशी पोचलेत. हे एक छोटं दुकान आहे आणि तिथल्या भिंतींवर शेल्फ्स आहेत. त्या कप्प्यांवर खूप वेगवेगळ्या गोष्टी ठेवल्यात. चिनूला त्या सगळ्या गोष्टी तिथून उचलून इकडे तिकडे फेकाव्याशा वाटतायत. पण त्याऐवजी हातांच्या बोटांनी आकड्यांचा खेळ खेळायचा असतो हे त्याला आठवतं.
सुधाची खरेदी झाली. आता पैसे द्यायचेत. किती झाले? सुधा विचारते. सत्तेचाळीस अधिक एकोणतीस अधिक त्रेसष्ट अधिक शहाऐंशी अधिक सतरा म्हणजे दोनशे बेचाळीस. दुकानदार काकांचा हिशेब व्हायच्या आधीच चिनू हसत सांगतो. अरे वा, बरोबर आहे की छोटे शेठ. काय नाव तुमचं? दुकानदार चिनूला हसत हसत विचारतात. बरोबर आठ सेकंदांनंतर चिनू उत्तर देतो. चिनू, तुझी आकडेमोड तर फारच भारी आहे. आता मला सांग, सुधानं मला पाचशे रुपये दिलेत, मी तिला किती परत देऊ? दुकानदार काका चिनूला विचारतात. दोनशे अठ्ठावन्न. चिनूनं त्याच्या बोटांनी आकडे मोजलेत आणि चार सेकंदात उत्तर दिलंय. चिनूला फार गंमत वाटतीये. दुकानदार काकांना फार कौतुक वाटतंय. पुढच्या गिऱ्हाईकांचा हिशेब आता दुकानदार काकांना सुरू केलाय. चिनू त्यांच्या शेजारच्या खुर्चीवर बसतो. दुकानदार जसे जसे आकडे म्हणतात तसे तसे तो मनात मोजायला लागतो. सात गिऱ्हाईकांचा हिशेब चिनूनं केलाय. प्रत्येक वेळी त्याचं उत्तर बरोबरच आहे. आता चिनूला अजूनच गंमत वाटतीये. चिनू, आता आपल्याला सामान घेऊन घरी गेलं पाहिजे, सगळेजण वाट पाहत असतील, सुधा म्हणते. पण चिनूला जायचंच नाहीये. चिनूला फार मज्जा वाटतीये. त्याला आकडेच मोजत बसायचेत. बर चिनू, सुधा म्हणते, मी पटकन घरी जाऊन सामान ठेवून येते. मला दहा मिनिटं लागतील. बुगली इथेच तुझ्या सोबत थांबेल. चिनूनं सुधाचं बोलणं ऐकलंय, पण त्याला उत्तर द्यावंसं वाटत नाही. त्याला माहितीये सुधा सहाशे सेकंदांनंतर येणार आहे. सुधा पाचशे सेकंदांनंतरच परत येते. तिच्याबरोबर आई बाबा आणि मीनू पण आहेत.
अरे वा, माझ्या नवीन कॅशियरचे आई बाबा आलेत, दुकानदार काका म्हणतात. चिनू आनंदानं आई बाबाकडे बघतो. आई बाबा काही बोलत नाहीयेत, पण त्यांना फारच आश्चर्य वाटलंय. <clears throat> Excuse me, Minu म्हणते, मला प्लीज दोन बिस्किटांचे पुडे, एक चॉकलेट आणि तीन चिप्सची पाकिटं देता का? दुकानदार मीनूच्या गोष्टी काउंटरवर ठेवतात आणि प्रत्येक गोष्टीची किंमत सांगायला लागतात. चिनूचा हिशेब झालाय. तो मीनूकडे बघतो आणि खुशीत ओरडतो, त्रेसष्ट रुपये. मीनू चिनूला शंभर रुपयाची नोट देते. मीनूला परत किती पैसे द्यायचे ते चिनू दुकानदार काकांना सांगतो. तुम्ही पाहिलं का आई बाबा? मीनू उत्साहात बोलायला लागते. माझा भाऊ कॅशियर आहे. सुधा, हा माझा भाऊ आहे. मीनूच्या चेहऱ्यावर मोठं हसू पसरलंय. तिला खूप आनंद झालाय. चिनू आपला भाऊ आहे याचा तिला फार अभिमान वाटतोय. चिनू हा माझा भाऊ आहे हे प्रत्येकाला कळावं असं तिला वाटतंय. ती पळत पळत काउंटर मागे जाते आणि चिनूला मिठी मारते. चिनू पण तिच्या गळ्यात हात घालतो आणि तिला मिठी मारतो. आई बाबा पण आता काउंटरपाशी उभे आहेत. आपल्या मुलांकडे बघून त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुललंय. त्यांच्या चिनूनं त्यांना दाखवलंय की एक दिवस तो खरंच कॅशियर बनेल. त्यांच्या मीनूनं त्यांना खात्री दिलीय की ती ही नवीन भाषा शिकू शकेल. त्यांचे चिनू मीनू किती प्रेमळ आहेत. दोन्ही मुलं एकत्र वाढतील. दोन्ही मुलं एकदम आनंदात असणार आहेत.